नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर कुरकुरीत चमचमीत चवदार कुणाला आवडत नाही, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतं. तर चला बनवूया असाच एक पदार्थ जो चमचमीत पण असेल आणि कुरकुरीत पण असेल आणि टेस्टी पण असेल. तर यासाठी मी 2 बटाटे घेतलेले आहेत उकडलेले. आता आपण याची साल काढून घेऊया. साल काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला खिसायचं आहे याला बारीक. तर खिसणीने खिसायचं म्हणजे अजिबात असं म्हणजे उकडलेला बटाटा मोठा मोठा न असू नये, यासाठी आपल्याला खिसून घ्यायचं आहे. तुम्ही असा डायरेक्ट हाताने पण चुरू शकता. तर मुलांना असं चवदार टेस्टी घरच्या घरी काही ना काही सारखंच हवं असतं. तर यासाठी म्हणून एक उत्तम पर्याय आहे आपल्यासाठी की घरच्या घरी आणि पौष्टिक पदार्थ आपण मुलांसाठी करू शकतो. तर मुलं खूप आवडीने खातात. तर कधी कधी मुलांना असं होतं की घरात बसल्या बसल्या मम्मी काहीतरी वेगळं करणं, मम्मी काहीतरी वेगळं करणं, मग आपल्याला नवीन नवीन असे पदार्थ आठवत नाहीत की काय करू. तर यासाठी ही खूप चांगली अशी डिश आहे. यासाठी मैदा घेतलेला आहे 2 चमचे आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर आपल्याला हे सगळं मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार, चिली फ्लेक्स घालायचे आपल्याला. चिली फ्लेक्स नसेल तर लाल तिखट घातलं तरी चालेल. काळी मिरी पावडर असेल तर चांगलीच गोष्ट आहे. कोथिंबीर घालूया थोडीशी कट केलेली बारीक आणि मळून घेऊया. जर खूपच पातळ झालं आपलं हे पीठ तर थोडंसं आपण मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर किंवा आपलं गव्हाचं साधं पीठ घातलं तरी चालेल. तर बघा आपण एक छान असा गोळा बनवून घेतलेला आहे याचा. तर आता थोडं पीठ घेतलेलं आहे पोळपाटावरती आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण ह्याला कट करू शकतो. छोट्या मोठ्या साईजमध्ये, स्माइलीमध्ये पण करू शकतो आपण ह्याला. तर आपले जे हे असतात बटाट्यापासून बनलेले आपले फिंगर्स बटाट्यापासून जे बनतात आपल्या फ्रेंच फ्राईज वगैरे, अशा पद्धतीने आपण आकार देऊ शकतो त्याला, किंवा गोल बनवू शकतो किंवा स्माइली बनवू शकतो किंवा छोट्या छोट्या पुऱ्या करू शकतो. आता बघा हे आपण हे जे असतं बटाट्याचं आपलं तसं बनवलेलं आहे
ए ते खा माशा बसल्या ताटापाशी थांब. एक एक दोन दोन सोड जास्त.
फ्रेंच फ्राईज. तर फ्रेंच फ्राईजचा आकार दिलेला आहे आपण, थोडे मोठे मोठेच केलेले आहेत. मुलीला म्हटलं आता तो तुला खायचा आहे तर तू थोडंसं कर, तर तिने हे सगळं मला करून दिलं बघा. तर बारीक गॅसवरती आपल्याला तळायचं आहे, फास्ट गॅसवरती तळायचं नाही.
फास्ट गॅसवरती तळल्याच्यानंतर असे होणार आहे बघा. पण बारीक गॅसवरती आपल्याला तळायचं आहे. पहिला घाणा मी असंच केलेला आहे. तेल खूप तापलेलं आहे, अंदाज आलेला नाही. तर लगेच नाही आपल्याला ते करपले नाही पाहिजे, कलर नाही बदलला पाहिजे. बारीक गॅसवरती आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळायचं आहे हे. तर आता लहान बारीक गॅस केलेला आहे बघा. खूप छान टेस्टी लागतं. केचप बरोबर खाऊ शकतो आपण, सॉस बरोबर खाऊ शकतो किंवा नुसतं पण खायला खूप छान लागतं. बघा छान असं झालेलं आहे. फिंगर बाईट झालेले आहेत. आपण हे मुलांना देऊ शकतो खायला केचप बरोबर, खूप छान लागतं. टिफिनला पण देऊ शकतो स्नॅक्स म्हणून. वेगळा पदार्थ आहे हा, खूप आवडीने खातात मुलं आणि सर्वात सोपा आहे. तुम्ही कोणतंही पीठ यामध्ये वापरू शकता बटाट्याबरोबर.
पल्ली कशाला वापरत असेल? आला असेल हॉटेलमधनं भेटला असेल फ्रीमध्ये.
थोडंसं पीठ माझ्याकडून थोडं पातळ झालेलं होतं. ह्याचा डो जो आहे तो थोडंसं आणखीन घट्ट जर मळला तर आणखीन छान फिंगर फ्राय होतात त्या. तर अशा प्रकारे आपलं रेडी झालेलं आहे डिश. तुम्ही vimal_bhandare recipe चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशीच छान छान डिश चमचमीत करून खाऊन पहा आणि कशी झाली मला कमेंट करून.